नमस्कार मित्रांनो, आज आपण चाललो आहोत बारामती तालुक्यातील होळ गावातील ढगाई देवीच्या दर्शनाला. हे समोर जे दिसत आहे हे आहे ढगाई देवीचे मंदिर. ही आहे ढगाई देवीची मूर्ती. ही देवी नवसाला पावते. संपूर्ण महाराष्ट्रातून भाविक लोक ह्या ठिकाणी दर्शनाला येतात. समोर दिसणारे काळूबाईचे छोटे मंदिर आहे. समोर आपल्याला नीरा नदी दिसत आहे. ही नदी ओलांडली की सातारा जिल्हा सुरू होतो. ह्या ठिकाणी चांगल्या प्रकारे सुधारणा केलेली दिसते. या मंदिरात आपली इच्छा पूर्ण होईल की नाही ह्यासाठी कौल लावले जातात. आषाढ महिन्याच्या पौर्णिमेला ह्या देवीची यात्रा सुरू होते. ती अमावस्येपर्यंत चालते. ही यात्रा 15 दिवस असते. 15 दिवसांच्या कालावधीत अनेक लोक ह्या ठिकाणी यात्रा करतात. त्यामध्ये कोंबडी आणि बकऱ्याचे नैवेद्य तयार केले जाते. ही समोर जी मूर्ती आपल्याला दिसत आहे ती बुवासाहेबांची आहे.
समोर नदीच्या मध्यभागी ढगाई देवीचे मूळ स्थान आपल्याला दिसत आहे. सर्व भाविकांना या ठिकाणी दर्शन घेता येत नाही म्हणून नदीच्या दोन्ही तीरावर वेगळी मंदिरे बांधलेली आहेत. नीरा नदीमध्ये खराब पाणी सोडल्यामुळे नदी अत्यंत दूषित झालेली आहे. ह्याकडे प्रशासनाने दिले पाहिजे. ही समोर स्लॅब टाकलेली रूम दिसत आहे. हे धावजी पाटील यांचे मंदिर आहे. तर मित्रांनो, कसे वाटले ढगाई देवीचे मंदिर? आवडले असल्यास कमेंटमध्ये नक्की लिहा. ढगाईचे चांगभले.